मी भारतीय प्रथमतः आणि अंतिमतः हे ब्रीदवाक्य घेऊन अनामिक सेवाभावी संस्था गेल्या 5 वर्ष सातत्यानं संविधान गौरव यात्रेचं आयोजन करत असते. वर्षभर नाशिकमधील विविध वस्त्यांमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी स्वसंरक्षण, फोटोग्राफी, हार्मोनियम, डान्स अशा विविध माध्यमातून सेवाभावीपणे प्रशिक्षण देत असते. तसेच या वस्तीतील मुलांचं कौशल्य आणि वक्तृत्व गुण यांना वाव मिळण्याच्या दृष्टीनं दरवर्षी 26 नोव्हेंबर म्हणजेच संविधान दिनाच्या दिवशी संविधान गौरव यात्रेचं आयोजन केलं जातं. याही वर्षी दिनांक 26 नोव्हेंबर 2024ला संविधान गौरव यात्रा उत्साहात संपन्न झाली. या यात्रेमध्ये विविध शाळा, कॉलेज आणि शहरातील विविध वस्त्या, संस्था सहभागी होतात. या गौरव यात्रेची सुरुवात सकाळी 7:30 वाजता भोसला भवन येथून सुरू होऊन कॉलेज रोड मार्गे संविधान चौक, कृषीनगर चौक येथे समारोप झाला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनामिकचे जिल्हा संघटक शुभम दोंदे यांनी केले. संविधान विषय मार्गदर्शन मुख्य वक्ते ॲडव्होकेट अविनाश भिडे यांनी सर्वांना संविधानाचं महत्त्व पटवून सांगितलं. तसेच अनामिकचे अध्यक्ष सागर सोनवणे यांनी संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेलं कार्य सर्वांसमोर मांडलं आणि या कार्यात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन केलंय. या उपक्रमात सहभागी शाळा: भोसला मिलिटरी स्कूल, विद्याप्रबोधिनी प्रशाला मराठी माध्यम, भोसला मिलिटरी स्कूल गर्ल्स, नवरचना विद्यालय माध्यमिक, विद्याप्रबोधिनी प्रशाला CBSE board, KBH विद्यालय गंगापूर road, Bhosla military college, Navjeevan day school, Vidyaprabodhini प्रशाला इंग्रजी मीडियम या शाळा या यात्रेत स्वतःहून सहभागी झाल्या होत्या. Disha news bureau, Nashik.